सच्चा मित्रांनो, मी Archana Albhar, एक शेतकरी कन्या. तर बघा आज इतकी हालत खराब झाली ना पावसाने, तर इतका पाऊस पडला, भरपूर पाऊस पडला. तर पहा आज शिरूरचा बाजार होता आणि मला शिरूरच्या बाजारला जायचं होतं. आठ दिवसाचा बाजार आणायचा होता म्हणून मी शिरूर बाजारला चालले होते. तर पहा मी बेलोंडी फाट्यावर गेली, इतका जोरदार पाऊस पडला. तर पहा सगळं पाणी पाणी. त्यानंतर आम्ही गव्हाणवाडीला गेलो, वल्लो होत होत. तर पावसात म्हणलं थोडा कमी पाऊस झाला. त्यानंतर बे- गव्हाणवाडीला जायच्या परत इतका जोरदार पाऊस पडला आणि मग मी कशी बशी शिरूरला पोचले. तर पहा मग त्यानंतर मी सागर डेअरीत जाऊन तूप घेतलं. मग त्यानंतर मग मी भाजीपाल्याच्या मार्केटमध्ये गेले. तर पहा इतका बाजार गच्च ब- गच्च भरलेला होता, तिथं पण भरपूर पाऊस झालेला होता मार्केटमध्ये. त्यानंतर मग इथं मी माझं अं, आलं घेतलं, अं, महिन्याचं एक महिन्याचं आलं घेतलं होतं, तर आलं घेतलं एक किलो. त्यानंतर मग मी बटाटा घेतला दोन किलो. तर पहा त्यानंतर मग इथं मी अं, नारळ घेत होते. त्या मावशी मला काय बोलवत होत्या तर तुम्ही पहा.
काय म्हणते?
लयच हुशार आहे, खरंच हुशार आहे तू व्यवहाराला.
नारळ घेतले इथं त्यांचे आणि मला म्हणलं लय हुशार आहे.
पंचवीस रुपयाचे नारळ तू पंधरा रुपयाने घेतले, पंचवीस नारळ. मग किती एकशे पंचवीस रुपयाची बचत केली तू.
सच्चा आहे. चला इकडे.
त्यानंतर आम्ही घरी निघालो. तर पहा इतका पाऊस झालेला होता, आम्ही सगळं वल्ल झालेलो होतो. पहा किती पाऊस झाला. आम्ही आमच्या रस्त्याला लागलो. तर पहा आम्ही घरी जायला पण इतका पाऊस झाला, सगळं वल्ल झालं, गार लागलं आणि गाडी चालवायला पण इतकी गार लागलं सगळं.